नमस्कार मित्रांनो, TechTadka 24x7मध्ये मी Priyanka Patil तुमच्यासाठी घेऊन आली आहे एक धमाकेदार Tech News. आज आपण बोलणार आहोत AIच्या जगातल्या एका नव्या आणि इंटरेस्टिंग ट्रेंडबद्दल. म्हणजे विचार करा, AI मॉडेल्सना ट्रेन करण्यासाठी आता कंपन्या थेट तुमच्या माझ्यासारख्या लोकांना कामावर घेत आहेत. म्हणजे यामध्ये ट्युरिंग लॅबसारख्या कंपन्या काय करत आहेत, तर त्या कलाकारांना, शेफ्सना, बांधकाम करणाऱ्या लोकांना, अगदी इलेक्ट्रिशियनना पण कामावर घेत आहेत आणि त्यांच्या डोक्यावर GoPro कॅमेरे बांधून ते प्रत्यक्ष काय काम करतात, कसं करतात हे सगळं रेकॉर्ड करत आहेत. म्हणजे जसं आपल्या गेमर्स मित्रांना गेमिंग करताना बघतो ना आपण, तसंच काहीसं. पण हे फक्त for the fun of it नाहीये, यामागचा उद्देश खूप मोठा आहे. असं रेकॉर्ड केलेल्या व्हिडिओ डेटावरून AI vision मॉडेल्सना सिक्वेन्शियल प्रॉब्लेम सॉल्व्हिंग आणि व्हिज्युअल रिझनिंग सारख्या गोष्टी शिकवल्या जात आहेत. म्हणजे एखादं काम कसं टप्प्याटप्प्याने पूर्ण करायचं किंवा व्हिज्युअल गोष्टी कशा समजून घ्यायच्या, हे सगळं AI शिकणार आहे. आता हे काम सोपं नक्कीच नाही. कल्पना करा, 7-7 तास डोक्यावर कॅमेरा घेऊन काम करायचं. डोक्याला त्रास होतो, थकवा येतो, पण या कामासाठी चक्क पैसे मिळतात. म्हणजे एकीकडे टॅलेंटेड लोक आपापल्या आवडीचं काम करत आहेत, जसं की आर्ट बनवणं, आणि दुसरीकडे AI ट्रेनिंगसाठी खास डेटा तयार होतोय. Double win! खरं तर ही AI data कलेक्शनची एक नवीन पद्धत आहे. आधी काय व्हायचं, वेबवरून कुठूनही डेटा घ्यायचे किंवा खूप कमी पैसे देऊन लोकांकडून डेटा लेबलिंग करून घ्यायचे. पण आता कंपन्यांना कळलंय की quality data is the king. म्हणजे नुसत्या जास्त डेटावर अवलंबून न राहता एकदम परफेक्ट आणि खास डेटा गरजेचा आहे. म्हणूनच ट्युरिंग लॅब स्वतःच हा डेटा गोळा करत आहे. यातून कंपन्यांना काय फायदा होणार, तर ज्यांच्याकडे असा खास दर्जेदार डेटा असेल त्यांना भविष्यात कॉम्पिटिशनमध्ये पुढे राहायला नक्कीच मदत होईल. यालाच म्हणतात कॉम्पिटिटिव्ह एज. फायक्सर सारख्या इतर कंपन्या पण याच मार्गावर आहेत. त्या छोट्या फोकस्ड केलेल्या AI मॉडेल्ससोबत चांगल्या क्वालिटीचा डेटा वापरून आपलं काम करत आहेत. त्यांच्या मते डेटाची क्वालिटीच शेवटी परफॉर्मन्स ठरवते. तर मित्रांनो, AIच्या जगातली ही क्रांती आहे. प्रत्यक्ष माणसांच्या कामातून शिकणारा AI म्हणजे नक्कीच एक इंटरेस्टिंग फ्युचर आहे. तुम्हाला काय वाटतं या नवीन ट्रेंडबद्दल? कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि हो, TechTadka 24x7ला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत स्टे टेकी.